नमस्कार मंडळी, आज पण केळीचे घड दोन तयार झालेले ते आम्ही आता काढून घेतो.
काढा आता कसं काढतात. पण भाऊ तो कसा वाटतंय?
काय कसं वाटतंय?
ते केळ तयार झाल्यासारखे वाटत नाही ना, एकच पिकलाय.
नाही, एकच पिकला आहे आणि ही केली सर्व कच्ची आहे ही बघा, ही पिकणार नाही.
हा हा
आता एक कालशू कसा काय तो तो तसा तरी झाला पाहिजे हो, तो उजळला आहे ती बरोबर आहे.
हो हा
वाजवा
आदवा ने कदवा तदवा.
आला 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 वाचवायला बघते हो, जर तो वाचला तर वाचला फणा
हा त्याची शेंडी जरा हा. <laughs> आमचे भाऊ केळ काढतात आता. केळीवरचा फणा असा पिकलाय, त्यातला एक केळा पिकलाय. मला दाखवते तुम्हाला कसं काय केळा तयार झालाय.
आहे तुझा लिस्ट काय होईल, काय नाही टेन्शन, होईल होईल सर्व पिकते, सगळी पिकते, टेन्शन नाही काय.
हा होईल ना? केळाचा फणा काढून झालाय. तर केळ ही तोडून टाकतील. हा इकडे केळीचा फणा काढलाय. याला म्हैस केळी बोलतात, हे गावठी आहेत म्हैस केळी. हा दुसरा एक फणा आहे बघा. हा बघा, इथे डोक्यावर एक आहे, एक इथे तयार झालेला आहे, एक तिकडे आहे आणि एक दाखवते. हा बघा, हा इकडे एक आहे केळीचा फणा. हा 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 चला चला चला. मागच्या सारखा पाठीवर नाही मारला, हलका आहेत ना म्हणून ना. अ ऊन असं आहे ना इथे, खूप ऊन आहे. केळीचे फणे घेऊन आमचे भाऊ चालले तिकडे. पपयावर पपई उजळलेत बघा. झाडावरच कलर चेंज झालेला आहे, काढायला पाहिजे. दमलाव? अरे देवा, फुसका बॉम्ब
आहे ती
आमचा केळीवाला मामा. हे बघा, हे मी करवून ही काढले ढोस, ढोस काढले, ढोस ढोस खायची आहेत मस्त.
हा दोन
बघा, पोटात जर दुखत असलं ना, हे खाल्ल्याने पोटदुखी थांबते.
या लवकर केळी न्यायला, असे आमचे अजय भाऊ बोलतात. बोललात नाही अजय भाऊ काय यावेळेस?
हे आमचे म्हैस केळ.
हां
म्हैस केळ म्हणजे म्है खाल्ल्यानंतर म्हशीसारखा माणूस होतो.
हो काय?
हां, त्याला बोलतात ही म्हैस केळ.
नको, आम्ही नाही खाणार.
बघा हो ना. हां, ज्याला तब्येत कोणाची होत ना,
मा म्हशीसारखा होणार असला माणूस तर नाही खाणार.
जो पण तब्येत जर होत नसेल ना तर ही केळी खायची.
हा
लगेच दोन दिवसांनी लगेच बोलतो म्हशीसारखा माणूस होतो.
नको.
आणि आमची वेलची खाली जर तर खाल्ली ना तर एका दिवसात माणसाची तब्येत उतरते.
हां
हे बघा अशी ही वेलची केळ, हे असे होते माणसं.
अरे देवा, अशी होत.
हे बघा आता हा केला म्हैस केल आणि हा वेलची केल, असा माणूस होतो मग.
<laughs> वेलची केळ. हम्म.
आणि म्हशीचा म्हशीस केल म्हणजे म्हशीसारखा असा होतो.
<laughs> ही तूर ह्या वर्षी तूर कमी आहे, वाळत टाकले उन्हात, ती अद्याप साफ करायची आहे. करून ठेवलीत. भाऊ केळीची साईज सांगा किती आहे?
एक फूट दोन फूट.
अंगडा तुमचा हात तर ठेवा ना, बघू द्या किती आहे केळा मोठा.
हा बघा केला, बघितलं?
केळीवाला मामा.
हे बघा केली, हे बघा सर्व उजळलेले आहेत. घरी नेल्यानंतर लगेच ताबडतोब फ्रीजमध्ये टाकायची.
हम्म.
ही फ्रीज
बघा एवढा असा लांबीला केळा आहे. एक चला किलो दीड दीड दोन किलो असेल. हा बघा केळा पिकलाय. केळीवर केळीवर केळा खायला किती पिकलेला केळा खायला कसं वाटतं मस्त. हा केळा इकडून खाली थोडंसं खराब झालाय, वर चांगला आहे. हा केळा मी आता खाणार. गोड आहे केळा, छान तयार झालाय चांगला. कसे कोबीचे कांदे तयार होतात, गावठी कोबी. हा कांदा इकडे तयार होत चाललेला आहे. सफेद कांदा तुम्हाला दाखवते मी. हा बघा सफेद कांदा, तर पाणी तोडलाय, एवढा मोठा झालाय. माझ्या हातात बघा एवढा बसतोय, एवढा मोठा कांदा झालाय. काही काही लहान आहेत, हे अद्याप वर येतील कांदे. हा कांदा मी आता हा घरी खायला नेते.
हे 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 नाही तर मरशील. हे इथं त्या या याच्यात टाकलंस ना तर हे पाणी इथं चांगला होईल. एक पण नाही याच्यावर बघ फणस.
हे पण फणस नाही आता ती बुंदापासून फणस, ही बुंदापासून बागते हो.
हो ना.
हां, ही बुंदा बुंदाला बघा कसली झाली मस्तपैकी, त्याच्यावरती हे टाकायचं.